नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची महत्त्वाची बैठक मुंबईत सुरू झाली आहे. विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर पक्षाची ही पहिलीच बैठक आहे. या बैठकीत विधानसभा निवडणुकीतील पराभवाचे चिंतन करण्यात येत आहे. या बैठकीत पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नवीन प्रदेशाध्यक्ष करण्याची मागणी केली आहे. शरद पवारांसह सर्व ज्येष्ठ नेत्यांसमोरच कार्यकर्त्यांनी ही मागणी केली. जयंत पाटील सध्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या बैठकीत एका सामान्य कार्यकर्त्यांचं भाषण सध्या व्हायरल होत आहे. या भाषणात त्यांनी पक्षाला वेळ देणारा नाव प्रदेशाध्यक्ष नेमावा अशी आग्रही मागणी केली आहे. त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष मराठा समाजातील नसावा अशीही मागणी त्यांनी केली आहे. आपण सर्वांचे राजीनामे घ्या आणि तरुणांना संधी द्या. प्रदेशाध्यक्षापासून सर्व बदला, सामान्य कार्यकर्त्यांना भेटणारा मराठा समाजाच्या व्यतिरिक्त तरुण नेत्याला संधी द्या, ज्यात वेगळं वातावरण चालू आहे. आपल्याला पवार साहेबांच्या नेतृत्वाचा फायदा घ्यायचा असेल तर तो अध्यक्ष पक्षासाठी वेळ देऊ शकेल त्या कार्यकर्त्याला संधी द्या. याचा अर्थ जयंत पाटील वेळ देत नव्हते असा नाही, पण नवीन तरुणांना संधी द्या अशी विनंती करतो. प्रत्येक जिल्ह्याच्या कार्यकारिणीची एका दिवशी बैठक झाली पाहिजे. त्या दिवशी तालुका अध्यक्ष, विधानसभा क्षेत्रपक्ष, आमदार, खासदार आणि उपस्थित राहिलंच पाहिजेत, तरच आपली संघटना राहील. नाहीतर आपण फक्त कागदावरच मोठे दिसतो, प्रत्यक्षात मोठे दिसत नाहीत. आपण सर्वांनी काम केलं आणि पवार साहेबांसारखं नेतृत्व मिळालं तर फायदाच होईल, असं मत या कार्यकर्त्यानं व्यक्त केलं आहे. अजित पवार यांनी पक्ष सोडल्यानंतर विधानसभेची पहिल्यांदाच निवडणूक झाली होती. या निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला फक्त 10 जागा मिळाल्या. लोकसभा निवडणुकीत 8 जागा जिंकत पक्षानं दमदार कामगिरी केली होती. पण त्यानंतर काही महिन्यांमध्येच झालेल्या विधानसभा निवडणुकीत पक्षाचा मोठा पराभव झाला. या पराभवानंतर प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची खुर्ची धोक्यात आली आहे. आता पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष पदासाठी शशिकांत शिंदे आणि राजेश टोपे ही नाव आघाडीवर आहेत, पण पक्षात अंतिम निर्णय Sharad Pawar ंचाच असतो. त्यामुळे ते काय निर्णय घेणार, यावेळी धक्कातंत्र देत नव्या चेहऱ्यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड करणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.